नॉर्थ पंजाब स्पेशल sarson ka saag थंडीत येणाऱ्या भाज्यांचं एकत्र मिश्रण करून बनवलं जातं. चवीला अप्रतिम लागतं. मेन म्हणजे सरसो म्हणजे मोहरी, मोहरीच्या पानांची भाजी बनवली जाते. ही स्वच्छ मोठी पानं एक जुडी घेतली आहे, ती देठ काढून टाकायची आहेत, कोवळी पानं घ्यायची आहेत, स्वच्छ धुवून सगळ्या भाज्या आपण बारीक चिरणार आहोत. मोहरीच्या पानांबरोबर बांधावर उगणारा आपोआप चंदन बटवा म्हणून पाला असतो. मोहरीच्या पानांचे गुणधर्म उष्ण आहेत, तर चंदन बटवा पानांचे थोडे थंड आहेत आणि त्याचं मिश्रण करून भाजी केली की चवीला अप्रतिम लागते. त्यात थोडा पालक भाजी मिळून येण्यासाठी ऑप्शनल आहे. नुसत्या मोहरीच्या पानांची भाजी कडवट आणि तुरट लागते, म्हणून त्याच्यामध्ये इतर भाज्या मि मिक्स केल्या जातात. मेथी मिक्स करतात. मी लसूण पाला मिक्स करते, ओली लसूण एक जुडी घेतली आहे. आता या सगळ्या भाज्या स्वच्छ धुवून एकदम बारीक चिरायच्या आहेत, कारण त्या अळूसारख्या आपल्याला घोटून घ्यायच्या आहेत. मिक्सरमध्ये नाही फिरवायच्या आहेत, बेचव होणार त्या. त्या आपण रवीने घोटून घेणार आहोत. पहिल्या त्या मी कुकरमध्ये चांगल्या तीन शिट्ट्या मारून शिजवून घेणार आहे. त्याच्यानंतर त्याच्यात फोडणीमध्ये जाणार आहे लसूण भरपूर, आले, नंतर लसूण पात आपली, टोमॅटो एक, दोन सुक्या मिरच्या, हिरव्या मिरच्या तीन बारीक चिरून घेतल्यात. आता मी पहिलं आहे ना सगळ्या कुकरमध्ये शिजवून घेणार आहे. फोडणी देताना दाखवते काय काय घेणार आहे. थोडा लसूण आणि आले बारीक चिरून घेतलं आहे, थोडे त्याचे उभे काप केलेत. आणि ह्या भाज्या मी कुकरमध्ये दोन डब्यामध्ये करते, कारण भरपूर आहेत त्या, शिजवल्यानंतर त्या कमी होणार आहेत. आणि तुम्ही टोपात करू शकता. तिकडे मडक्यामध्ये रात्री ह्या भिजत घा शिजवत टाकतात बारीक निखाऱ्यांवर आणि सकाळी त्याचं मस्त साग बनवलं जातं. ह्या छान कुकरमध्ये तीन शिट्ट्या मारून घेणार आहे. त्याच्याबरोबर बारीक चिरलेलं आलं, हिरवी मिरची आणि थोडासा लसूण, हे सगळं मी त्याच्याबरोबरच तीन शिट्ट्या मारून घेणार आहे. फक्त त्याच्यामध्ये लसूण पात जी होती ती मी मिक्स करत नाही आहे, ती मी मध्ये ती लसूण पात मी फोडणीमध्ये वापरणार आहे. आणि थोडं आलं, म्हणजे साधारण मी दोन इंच आलं उभे काप केले आहेत आणि त्याच्यातलंच थोडं बारीक चिरलं आहे. तीन हिरव्या मिरच्या आणि लसूणचा चांगला एक अख्खा कांदा घेतला आहे आणि तो उभा चिरून घेतला आहे. त्याच्यातलं थोडं मी कुकरमध्ये शिट्ट्या मारून घेणार आहे.
फोडणी वेगळी आहे, ती वेगळी दाखवते. हे छान तीन शिट्ट्या मारून घेतल्यानंतर त्याला दोन चमचा मक चमचे मक्याचं पीठ घालून घोटून घ्यायचं आहे. मक्याचं पीठ एकजीव होण्यासाठी तर आहे ती भाजी स्मूथी स्मूथ होण्यासाठी, पण चवीला पण चव वाढण्यासाठी पण मक्याचं पीठ घालतात. आपण बेसन घालतो, तुम्हाला मक्याचं पीठ घालायचं नसेल तर तुम्ही बेसन घालू शकता. आणि हे छान घोटून घ्या आणि त्याच्यात हवं तसं तेवढं पाणी घालून हे आता शिजवून घ्यायचे आहे आणि वरनं फोडणी द्यायची. मक्याच्या पिठाने त्याला थिकनेस पण येतो. फोडणीमध्ये मी टोमॅटो, आले, लसूण, हिंग, जिरे थोडेसे आणि मीठ चवीनुसार फोडणीतच घालणार आहे सगळं. आणि वरून लाल सुक्या मिरच्या दोन आणि त्याला वरनं फोडणी देणार आहे. आणि त्यावरून अमूल बटर. फोडणीमध्येही ते लोक तूप किंवा बटर वापरतात. मी थोडं तेल घातलं आहे बटर जळू नये म्हणून, आणि दोन चमचे बटर घेतले. त्याच्यात जिरं, लसूण, आले, दोन सुक्या मिरच्या छान परतून घ्यायच्या. लसूण लालसर होईपर्यंत परतायचे आहे. टोमॅटो, हिंग, मीठ चवीनुसार आणि खरपूस छान टोमॅटो शिजला की फोडणी आपण वरून सरसोच्या सागला देणार आहोत. का आपलं सरसोचं साग भाकरीबरोबर, चपातीबरोबर, मक्के की रोटीबरोबर खाण्यासाठी तयार आहे. मक्केची रोटीची रेसिपी मी गेल्या वर्षी दाखवलेली आहे. दिव्याज मॅजिक किचनमध्ये जाऊन तुम्ही ती सर्च मारून चेक करू शकता. इतकं चवीला अप्रतिम लागतं आणि थंडीमध्ये स्पेशली ही पालेभाज्या या सगळ्या भरपूर येतात, तेव्हाच ही बनवून खाण्यामध्ये मजा आहे. आणि आयुर्वेदामध्ये औषधीसुद्धा आहे. मोहरी फार औषधी आहे आयुर्वेदामध्ये, त्यामुळे ह्या दिवसात ह्या सीझनमध्ये त्या नक्कीच खाल्ल्या जाव्यात.